कोरटकर चंद्रपूरमध्ये लपला असताना बुकी धीरज चौधरीनं त्याची राहण्याची व्यवस्था केली. त्यानंतर पोलिसांनी बुकी धीरज चौधरीला ताब्यात घेत चौकशी केली आणि यावेळी बुकीने दिलेल्या माहितीमुळे पोलिसांनी त्याचा शोध घेत त्याला अटक केली. प्रशांत कोरटकरला अटक झाल्यानंतर आता पोलिसांच्या तपासात नवनवे खुलासे जे ते समोर येत आहेत. कोरटकरला अंतरिम जामीन मंजूर असताना कोरटकर हा नागपूर आणि चंद्रपूरमध्ये वास्तव्यास असल्याची माहिती समोर येते. चंद्रपूरमध्ये 13 आणि 14 मार्चला एका हॉटेलमध्ये कोरटकरचं वास्तव्य होतं. तसंच एका बुकीने कोरटकरला हॉटेल बुक करून दिलं होतं अशी माहितीही पोलिसांच्या तपासातून मिळते. दुसरीकडे याच हॉटेलमध्ये कोरटकर वास्तव्यास होता, त्यावेळी कोरटकरला एक पोलीस अधिकारी भेटला होता अशी माहिती मिळते. दुसरीकडे 14 मार्चला कोरटकर हा नागपूरमधील त्याच्या घरी येऊन गेल्याचंही कळतंय. तसंच त्याने त्याच रात्री कोरटकर काही मित्रांसोबत स्नेहभोजनासाठी गेला होता असंही कळतंय. दरम्यान 22 मार्च रोजी कोरटकर सापडत नसल्याने कोल्हापूर पोलिसांनी लुकआउट सर्क्युलर जारी केलं. त्यामुळे कोरटकर हा नागपूरमधनं नेमका कुठे कुठे गेला, कशा पद्धतीने गेला, कुठे थांबला, कोणाबरोबर तो बोलला, कोणाला भेटला, काही पोलीस अधिकारी त्याला भेटल्याचं कळतंय. ते पोलीस अधिकारी नेमके कोण होते, काही राजकीय नेत्यांनी त्याला मदत केली का? आणि शेवटी जर आपण पाहिलं तर एका क्रिकेट बुकीच्या माध्यमातून मिळालेली जी माहिती होती त्यातनंच कोरटकरला अखेर तेलंगणामध्ये पकडण्यात आलं. आणि आता बातमी धाराशिवमधनं. धाराशिवमध्ये शिक्षकाचा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, म्हणजे काही शिक्षक जे आहेत ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपस्थित होते, त्यातल्या एका शिक्षकाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला. पोलिसांसमोरच या शिक्षकाने पेट्रोल पिऊन घेतलं. शेकडो शिक्षकांचा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात प्रचंड गोंधळ सुरू होता, घोषणाबाजी सुरू होती. शिक्षक संघटनेच्या वतीने 21 मार्च रोजी जिल्हाधिकाऱ्यांना आत्मदहन करण्याचं निवेदन देण्यात आलेलं होतं, तसा इशारा दिला होता. शिक्षकांनी स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला, तर एका शिक्षकाने चक्क पेट्रोल पिलं आणि त्यानंतर त्याला चक्कर आली आणि तो रस्त्यावरती पडला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आता तणावपूर्ण परिस्थिती आहे. पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला. 14 ऑक्टोबर 2024चा वाढीव टप्प्याचा शासन आदेश 1 जून 2024 पासून लागू करावा या मागणीकरता हे आंदोलन करण्यात आलंय.
निवेदन दिलेलं.
जागून जागून माझं पोरग 2 दिवस परेशान झालेलं आहे, तरी सुद्धा या महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी जाग आलेली नाही आहे. 14 ऑक्टोबर 2024 रोजी शासनानं एक शासन आदेश काढला आणि त्या शासन आदेशामध्ये स्पष्ट उल्लेख केला होता की महाराष्ट्रातील 52,000 शिक्षक आहेत, या 52,000 शिक्षकाला 1 जून 2024 पासून वाढीव टप्पा दिला जाईल. या भोळ्या बाबळ्या शिक्षकाला अपेक्षा होती की या हिवाळी अधिवेशनामध्ये या पैशाची तरतूद केली जाईल, परंतु त्या ठिकाणी संबंधित खात्याला मंत्री नाही असं म्हणून आम्हाला डावलण्याचं काम या महाराष्ट्र.
विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा विधान परिषदेत पेन ड्राईव्ह बॉम्ब त्यांनी टाकलेला आहे. मुंबई पोलिसांनी मोठ्या अधिकाऱ्यांच्या मदतीने मोठ्या प्रमाणात बेटिंग सुरू असल्याचा आरोप दानवेंनी केला. बेटिंग करणाऱ्यांमध्ये मेहुल जैन, कमलेश जैन आणि हिरेन जैन या व्यक्तींचा समावेश असून त्यांच्याकडून पाकिस्तानी खेळाडूंचा यासाठी वापर केला जात असल्याचं दानवे म्हणाले. नुकत्याच पार पडलेल्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये लोटस 24 नावाच्या ॲपच्या माध्यमातून बेटिंग केल्यानंतर आता या सर्व व्यक्ती मुंबईत IPL साठी आल्याची माहिती दानवेंनी सभागृहात दिली.
सभापती महोदय, माझ्याकडे अनेक फसवणुकीच्या घटना आहे. अनेक काल मला वाटतं खालच्या सभागृहात बेटिंग ॲप विषयी सुद्धा बोलणं झालेलं आहे. माझ्याकडे एक पेन ड्राईव्ह सभापती महोदय मी आपल्याला देतोय. एक इथं क्रिकेट बेटिंग ॲप आहे लोटस 24. या बेटिंग ॲपमध्ये हा मी तुम्हाला पेन ड्राईव्ह देतो सभापती महोदय. हे जे लोक आहेत मेहुल जैन, कमलेश जैन, हिरेन जैन, हे सगळे लोक आहे ना सभापती महोदय, हे सातत्यानं ज्या पद्धतीनं बेटिंग करतात, पाकिस्तानमधल्या लोकांशी खेळाडूंशी संपर्क सभापती महोदय. आणि खुलेआम पोलीसचे अधिकारी मुंबईचे, मी नाव घेणार नाही, मोठे अधिकाऱ्यांबरोबर बैठक, दुबईहून आला मुंबईतल्या पोलीस अधिकाऱ्यावर बैठक, आता चॅम्पियन्स ट्रॉफी संपली, आता IPL साठी मुंबईमध्ये ही सगळी मंडळी काम करते. सभापती महोदय, हा पेन ड्राईव्ह आहे, मी विनंती करतो हा पेन ड्राईव्ह आपण ऐका. यांनी पाकिस्तानमधल्या लोकांशी बोलताना बेटिंगचं काय काय केलेलं आहे, कोणत्या कोणत्या पोलीस अधिकाऱ्याचं नाव ऐका नाही ऐका ते तपासा तुम्ही. परंतु अशा पद्धतीनं या राज्यामध्ये खुलेआम पोलिसांच्या सहकार्यानं सभापती महोदय, चोरून लपून पोलिसांना माहिती नाही एखादा घटना मी समजू शकतो, परंतु खुलेआम सभापती महोदय अशा पद्धतीनं या राज्यामध्ये घटना घडतात सभापती महोदय.
पुढे आपण बघणार आहोत आणखीन एक महत्त्वाची बातमी अशी की बीडच्या जिल्हा मध्यवर्ती कारागृहाबाहेर सतीश भोसले उर्फ खोक्याला VIP treatment दिल्याचा प्रकार जो तो समोर आला होता. News18 lokmatने सगळ्यात पहिल्यांदा ही बातमी दाखवली होती आणि त्यानंतर इथल्या दोन पोलीस कर्मचाऱ्यांचं तडकाफडकी निलंबन करण्यात आलं. या कर्मचाऱ्यांसह इतर अधिकारी दोषी असतील तर त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल, असं आश्वासन अप्पर पोलीस अधीक्षकांनी दिलंय. खोक्या भोसलेला शिरूर न्यायालयाने 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली होती. कोठडी सुनावल्यानंतर कारागृहात जाण्यापूर्वीच त्याला VIP treatment मिळत असल्याचा कथित व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि याच घटनेची गंभीर दखल पोलिसांनी घेत विनोद सुरवसे आणि कैलास खटाणे या दोन कर्मचाऱ्यांचं निलंबन केलं.
कारागृह, जिल्हा कारागृह परिसरामध्ये जे कथित व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, त्यामध्ये जे दोन अंमलदार आहेत त्यांचं वर्तन, त्याचप्रमाणे ठाणेदाराचं वर्तन हे अत्यंत अशोभनीय आहे. त्या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री नवनीत कावत सर यांनी दोन्ही अंमलदारांना तात्काळ सेवेतून निलंबित केलेलं आहे. त्याचप्रमाणे संबंधित ठाणेदाराला देखील कारणे दाखवा नोटीस दिलेली आहे.
दौंड शहरालगत असणाऱ्या बोरावके नगर भागात कचऱ्यात एक अर्भक आढळून आलं असून प्लास्टिकच्या बरण्यांमध्ये हे अर्भक भरून ठेवण्यात आलं होतं. अर्भक फेकून दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आणि या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली. दरम्यान पोलीस घटनास्थळी दाखल झाले. नेमकं हे अर्भक कोणत्या रुग्णालयाने फेकून दिलंय याचा तपास पोलीस करतात.
एक अर्भकाचा मृतदेह असणारा एक बरणी ज्याच्यामध्ये तो होता ते आणि त्याच्यासोबत इतर काही बॉडी पार्ट्स असणाऱ्या एक 7 ते 8 भरण्या त्या ठिकाणी सापडल्या. त्या आम्ही त्या ठिकाणी कायदेशीररित्या ई साक्षीवरती आम्ही त्या सीज केलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं कायदेशीर गुन्हा दाखल करून या प्रकरणाची चौकशी आम्ही सुरू केली.
News18 lokmatच्या बातमीची सुप्रिया सुळेंकडून.